आणि मी लांब आहे राहायला आणि आई माझी लांब होती राहायला.
हां.
आणि आणि मला स्वप्न पडलं की
हां.
आईना म्हणजे हे झालं.
अरे, अरे! हां.
स्वप्नात आमच्याही मी आणि माझे वडील आम्ही दोघंजणी आईला आमच्या मारुती मंदिरमध्ये घेऊन गेलोय.
हां, हां.
आणि मारुती मंदिरमध्ये घेऊन गेल्यानंतर
हां.
तिथं लिंबू उतरून टाकलं त्याच्यावरून.
अच्छा.
आम्ही एकटीच राहत होते हो गावाला असताना.
हां, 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 हां.
आणि दोघं पण भाऊ वारलेले आहे ते आणि एकटीच राहत होते गावाला.
अरे वाह! हां.
त्यानंतर मग आम्ही दोघांनी लिंबू उतरून टाकलं. माझे वडील पण नाही ते त्यावेळेस.
हं, हां.
तर लिंबू उतरून मारुती मंदिरमध्ये टाकलं. आणि म्हणलं असं का मला स्वप्न पडलं, म्हणून मी हे केलं.
हां. हां. हां.
सकाळी 6ला फोन केला.
हां.
मी 6ला फोन केल्यावर दुसऱ्यांच्या घरी मग त्यांनी बोलवलं आईला, फोन आलाय म्हणून.
हं.
मग आई आली.
हं.
आईला म्हणलं रात्री तुला भीती भीती वाटली का गं?
हां.
तर तुला काय झालं का? तर ती म्हणली नाही मला काय झालं.
हं.
तर का गं, काय नाही झालं म्हणले, का गं?
अरे! हं.
तर मी म्हणलं नाही तुला काय तर म्हणली मला छातीवर लय जोरात दाब पडला होता, मला श्वास घ्यायला येईना झाला.
अरे बापरे!
आणि अशी म्हणायला लागली. मग म्हणलं एकदम जागी झाली. म्हणतो माझ्या आईला काय झालं बाई, असं एकदम झोपेतनं हे झालं.
आई गं!
आणि मी माझे वडील हयात नाही ते ना, तरी आम्ही दोघांनी आमच्या गावचा मारुती एकदम जागृत आहे तिथं.
हां. अच्छा.
झोपेतनं आम्ही इथून 100 किलो 125 किलोमीटरवरनं तिथे गेल्या आणि तिला तिला तिथं मारुती मंदिरपाशी नेऊन मी लिंबू उतरून टाकलं तिच्यावरनं, मारुतीच्या समोर नेलो या.
बघा.
माझ्या वडिलांनी एका बाजूला धरले, मी एका बाजूला धरले आईला.
अरे. अरे बापरे! हं.
असं असे झालं.
हो.
आणि झाल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी चालतं म्हणजे माझ्या छातीवर असं दाब पडल्यासारखा झालता. म्हणजे मी झोपेत होतो, मला काय कळालं नाही.
हां. हां.
म्हणलं म्हणजे माझ्या वडिलांनी किती साक्षात्कार दिला म्हणलं. आणि आम्ही दोघांनी जाऊन आमच्या आईला त्यावेळेस वाचवलं तिथं.
खरं आहे.
नाहीतर आमची त्यावेळेस
आई आई कुठे राहते आणि ताई?
आई तिथे गावाला राहते. आता कधी तर मी तुम्हाला सांगेन. आई माझी आता नाही हयात, एकटीच होती. रानामळात जाऊन काम करून खायची. लेक नव्हतं काय नव्हतं, म्हणजे सुना ते सुनात राहते ना शेवटी.
बरोबर.
त्याच्यामुळं आमच्या आईनं लय हे केलं आहे. अजून हे करायचं आहे. त्या एक जणी कोणतर सांगत होतं ना परवा आईचा अनुभव सांगताना मला लई वाईट वाटलं.
हां.
म्हणलं माझं पण असं एकदम मला तिथं नेऊन असं हे केलं तिथं माझ्या वडिलांनी आणि नेऊन असं दोघांनी आम्ही मंदिरमध्ये नेऊन हे केलं आईला उभा केलं.
हो, हो, हो. बापरे!
आणि आईला विचारताना आई म्हणली माझ्या छातीवर म्हणली काय तर दाबल्यासारखं झालं म्हणली, असं सांगितलं.
हो, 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 हो.
लई ती 22 मिनिटाचा एक व्हिडिओ झालाय मॅडम, ते त्याला आवाजच नाही.
हां. हो का?
हा, 4-5 दिवस झालं बघा.
अच्छा, अच्छा. बघावं लागेल ताई. बघते.
हा, 22 मिनिटात माझ्यावर तर काय आवाज येईना, मोठा सोडतोय आवाज, तर आवाजच नाही त्याच्यावर, असं झालंय. म्हणून म्हणलं हा हा, चार मी फोन लावणार होते पण तुम्ही तिकडं बाहेर कुठं तर आहे म्हणून हे झालं, त्याच्यामुळं हे केलं नाही.
बरं, बरं. बघते मी हं ताई. हो, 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 हो.
तुमचं रोज सकाळचं मी नाही सांगत.
तुम्ही कुठून बोलताय ताई?
मी रोज रोज सकाळी 7ला अनुभव तुमचा ऐकते, 1ला ऐकते, 4ला ते दादांचा, अजित दादांचं ते सगळ्यांचं हे करते ऐकते अनुभव.
बरं, बरं, बरं. हां, हां. हां, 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 हां. हां.
म्हणलं ते सांगावं. म्हणजे आई आई माझी कुठं ताई म्हणून होती.
बरं झालं सांगितलं.
मी जायचं जायचं जर म्हणलं तर अडाणी होती हो. माझ्यापर्यंत 100-150 किलोमीटर माझ्यापर्यंत पळत येत होती माझी आई. माझ्या आईला काय झालं तर
आई गं! किती वय होतं आईचं?
त्यांचं 90-95 वय होतं.
अरे बापरे!
चांगली होती पण ती लई मोठं वेगळंच चमत्कार झाला त्याच्यामुळे त्यात ही झाली हो. नाहीतर आईला माझ्या काय होत नव्हतं हो.
अरे, अरे!
आई आई माझी लई भारी होती नुसतं. एक फोन केला तर येणार बघा, एसट्या बदलत येणार माझ्यापर्यंत.
आई गं!
3-4 एसट्या हे करत होती.
अरे.
जायची म्हणली तर वाट बघत उभा राहायची. तर तिकडं आता गावाचं नाव जर काढलं तर माझ्या पोटात कालवण येणार.
आई गं!
आई कुणाच तर हे होतं या.
खरं आहे.
म्हणलं आता ते माझ्या वडिलांनी जरी हे केलं तरी सुद्धा मला असं येऊन साथ देते माझे वडील.
हो, हो, हो.
माझं वडील एवढं म्हणजे ती नसते की नाही मी गेले त्यावेळेस,
आई-वडील ते आई-वडील ताई.
आणि मी गेली नसते त्यावेळेस तर माझी आई त्या दिवशी गेलीच होती बघा. तिने मग सकाळी मी म्हणलं आई, तर म्हणली छातीवर माझ्या दाबल्यासारखं झालं, मला काय कळालं नाही झोपेच्या भरात.
बापरे! अरे, अरे!
मला लई वेळा तिला प्रत्येक क्षणाला हो मी सांगायचं एवढं मला परमेश्वरानं साथ लई मोठी दिली ती खरं.
आई गं!
आता ते साथ नाही हो म्हणजे देवाची, नाहीतर लई साथ होती असं. म्हणजे मला एकदम हे झालं, बस झालं, काय माझ्या आईला काय झालं म्हणलं सकाळ.
नका टेन्शन नका घेऊ ताई, स्वामी आहेत. मुलं वगैरे व्यवस्थित आहेत ना तुमचे?
हा, मुलं आहेत, मुलं आहेत व्यवस्थित आहे.
हां.
लग्नाचा लई प्रॉब्लेम झालाय दोन्ही मुलांचा.
लग्नासाठी हो.
हां, ते दादांशी बोलून घ्या ताई.
दोन दादांच्या पण सेवा घेतल्या चालू आहे सेवा, पण अजून काय हे नाही.
होईल ताई, होईल सगळं व्यवस्थित होईल हां. मी शेअर करते हां ताई.
तर कधी अनुभव कधी येईल ताई?
1 महिना तरी लागेल ताई.
हां हां, चालतंय चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ.
म्हणजे ते सांगा हो थोडा अनुभव.
हं.
लई लई वाईट वाटते हो ताई, तुमची तर लई आठवण येते. आवाज तर तुमचा खूप छान आहे, तुम्ही किती छान सगळ्यांना हो समजावून सांगताय. माझ्या आई कुणाचं झालं, सगळ्यांना लई चांगली करायची. जरा काय झालं तर, जरा दुखायला लागलं तर पळत हो यायची आमच्याकडे.
हो ना. रडू नका ताई. होईल सगळं, स्वामींनी नियोजन केलेलं असतं सगळं. नक्की आपली भेट होईल कधीतरी आपली.
हो लहान जरा माझं जरा दुर्लक्ष माझ्या आईकडं झालं. माझ्या आईला काय होत नव्हतं. जरा चूक बोल झाली माझी, मी आणलं नाही इकडं दवाखान्याला, नाहीतर काही झालं नसतं माझ्या आईला.
अरे, अरे!
अहो रानामाळा जाते आई माझी, कामधंदा करते बायांच्या बरोबर.
अरे, अरे!
लय वाईट झालं माझ्या आईचं.
रडू नका, रडू नका ताई. होईल सगळं व्यवस्थित होईल. आता मुलांकडे लक्ष द्या हां ताई.
हा.
हां, श्री स्वामी समर्थ.